श्री क्षेत्र पंढरपूर येथे राहणारे श्री व्यंकटेश्वर राव आणि सौ रुक्मिणी माता यांचे घराणे हे सदाचार संपन्न आणि पांडुरंगावर निस्सीम भक्ती असणारे होते. त्यांच्या अगोदरच्याही अनेक पिढ्या निष्ठावंत विठ्ठल भक्त होत्या. श्री व्यंकटेश्वर राव आणि सौ रुक्मिणी माता यांनीही त्यांच्या अनेक जन्मी खडतर तप केले असावे, म्हणून त्यांच्या पोटी भगवान श्रीकृष्णाने अवतार घेतला. ज्याप्रमाणे वासुदेव देवकी किंवा ज्ञानेशांचे माता पिता श्री विठ्ठलपंत आणि रखुमाई यांच्या अत्यंतिक भगवत भक्तीमुळे भगवंताला त्यांच्या पोटी अवतार घ्यावा लागला, त्याप्रमाणे श्री व्यंकटेश्वर राव आणि सौ रुक्मिणी माता पांडुरंगाला विनवीत असतील का की तुम्ही आमच्या पोटी जन्म घ्यावा. रखुमा व्यंकटीने पूर्वी तप केले म्हणून लाभले माऊली रूप. नियती जेव्हा एखाद्या भूभागावर विशेष प्रसन्न होते तेव्हा तेथे भगवंत अवतरित होतात. या न्यायाने उदरनिर्वाहाचे निमित्त साधून नियतीनेच श्री बाळकृष्ण माऊलींच्या जन्माआधीच त्यांच्या मातापित्यांना नंदेश्वरी धाडले असावे. मंगलतेचा वेढा असणाऱ्या संतभूमी मंगळवेढ्याच्या जवळ असणाऱ्या नंदेश्वर या गावी त्यांचे आगमन झाले. त्या कुळाला आणि त्या भूमीला पवित्रता असल्याशिवाय भगवंताचा अवतार होणे कसे शक्य आहे? म्हणून संत श्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. अशा या नंदेश्वर गावी हे दाम्पत्य स्थायिक होण्यासाठी आले. हा काळ सन अठराशे नव्वदचा असावा. येथे येऊनही त्यांनी पंढरीची वारी अखंडित चालू ठेवली आणि उदरनिर्वाहासाठी त्यांनी किराणा दुकान सुरू केले. आले भागा ते करीतो, तुझे नाम उच्चारितो, असा संत धर्म ते जागवित होते. आपले चरित्र नायक शके अठराशे तेवीस सन एकोणीसशे एकच्या श्रावण वद्य अष्टमीच्या रात्री बारा वाजता भगवान श्रीकृष्णांचे नाव उदरी घेऊन जन्माला आले. संवत्सरही तारणारे प्लवनाम संवत्सर होते. तारक वस्तू मारक ठरत नाही. अर्जुनाला भगवान विचारतात, अर्जुना, नावेने पहिलं तरी जाणारा बुडेल का? चांगल्या वाटेने जाताना ठेस लागेल का? सांगे प्लवेची काय बुडीजे, का मार्गी जाता आडकीजे. तसे संत जन्मताना साऱ्या मांगल्याचे एकत्रीकरण होत असते. तिथी, वार, नक्षत्र, समय जणू सारे हात जोडून उभे असतात, कारण त्यांनाच या संत दर्शनाने पुनीतता प्राप्त होत असते.
ज्ञानदेवांची भगवंताची ही जन्मतिथी हीच जणू त्याच कार्यासाठी या बालकाची जन्मतिथी असावी अशी सुविचाराची पालही मातेच्या हृदयी चुकचुकली असावी. म्हणूनच त्यांचे नाव बाळकृष्ण ठेवले असावे. शके अठराशे तेवीस साली गोकुळ अष्टमी भली जन्मली बाळकृष्ण माऊली, नामदीक्षा द्यावया गावनंदेश्वर पुण्यभूमी जगी, अवतरला तो योगी माऊली रूपे. संकटांची परंपरा हे संसाराचे मानचिन्हच. इथे सुख जावा एवढे तर दुःख पर्वता एवढे हे संतवचनच प्रसिद्ध आहे. संकटांनी जो खचत नाही आणि दुःखाने जो नाचत नाही तोच विचारी मानला जातो. सुखी संतोषान यावे, दुःखी विषादान भजावे, लाभा लाभ न धरावे मना माझी, अशी वृत्तीच साम्यता मिळवून देते. श्री बाळकृष्ण माऊली एक वर्षाचे असताना त्यांचे वडील व्यंकटराव यांनी आपली इहलोकीची यात्रा संपवली. सभोवती बालमित्रांचा मेळा जमविणे हा बाळकृष्णाचा धर्मच तो आचरी. सवंगड्यांना जमवून त्यांना तो रामायण महाभारतातील कथा सांगे. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. आपले ते आपले आणि दुसऱ्याचे तेही आपलेच या संकुचित भावनेमुळे मानवी जन्मात महाभारत घडले. तर स्वधर्माचे पालन करून आपले जीवन हे इतरांच्या जीवनाच्या आनंदाचे निमित्त कारण व्हावे ही रामायणाची शिकवण आहे, असा उपदेश ते आपल्या सवंगड्यांना करीत असत. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे त्यांच्या लहान सहान कृतीतून त्यांची आध्यात्मिक आवड दिसून येत असे. रामायणातील हनुमंतरायाच्या जीवनातील भक्ती आणि शक्तीचा संगम त्यांच्या जीवनाला प्रेरणा देऊन गेला. त्या समयी शरीर कमविणे हे भूषण मानित. शिवाय प्रपंचाला आणि परमार्थाला शरीर चांगले असले तरच साथ देते. गोमटा देह विचार विकारानुसार देवासाठी वा भोगासाठी वापरता येतो. ते रोज व्यायाम करीत, व्यायामाबरोबर सूर्यनमस्कारही घालीत. आपोआपच तेजाची प्रकाशाची सेवा होई. भगवंताच्या विभूती विशेषत्वात सूर्यनारायणाचा समावेश आहे. रवी मी रश्मीवंतू सुप्रभा माझी. कुस्तीचीही त्यांना आवड होती. त्या काळातील एक नामवंत मल्ल असा त्यांचा विशेष नावलौकिक त्या पंचक्रोशीत होता. श्री समर्थ रामदास स्वामींच्या बलोपासनेचा संदेश त्यांनी आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्ष अवतरविला होता.